तुम्ही एवढे दिवस वॉशिंग सेंटरवाले फक्त गाड्या धुतानी पाहिले असते, पण आमच्या हाण्याने काल चालू रोडवर एसटी धुवून काढली होती. ते पाहून म्हणलं, चायला हाण्या, तुला एखादा पुरस्कार महाराष्ट्र सरकारने फेकून आणला पाहिजे आणि तो नाव भाई 100% गिनीज बुकात लिहायला पाहिजे. तो जगा वेगळा कार्यक्रम केलाय. तर जय श्रीराम भावांनो, मी Vikya-vlogger आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आमचा हाण्या ट्रॉफिकला एवढा भयान वैतागला होता, तीन डायरेक्ट वॉशिंग सेंटरचा पाईप आणला आणि साऱ्या रोडवर पाणी मारित होता, कारण की तेव्हा धुळा आता फक्त दुकानात नाही तर चड्डीत जाऊ राहिली. म्हणलं, भाई चड्डीत जाऊन दे, पण पाणी एखाद्या चड्डीत घालू नको, नाही तर एखादा आपल्याला गाडीतून उतरून धुमचीन, तो संग आम्हाला मार खावाला. नंतर हाण्याला महाराष्ट्र शासनाच्या बसवर पाणी मारताना पण म्हणलं, चायला आता विषय पंपात झालाय. पण म्हणलं, आपल्या दुकानातल्या आतल्या कोपऱ्याला चला, माग एखाद्या पप्पाच्या परीच्या अंगावर शितोडे पडले ना, ती खाली उतरून नुसतं चपलानीच तोंड आणि ना सगळा विषय पंपात होईल. त्याच ट्रॉफिक मध्ये भाई आय सर्वाला भाव भेटला एक मला आणि तिने तिथं पाहिलं, तो लांबूनच मानला विषय पंपात आहे. चायला म्हणलं, आता नाही नाद राहिला, आता सगळा विषय पंपात झालाय. नंतर त्याचा व्हिडिओ पाहून तेव्हा म्हणला, असा व्हिडिओ काय टाकू नको, नाही तर बायाला आणि म्हणलं, अरे येतं जागा वेगळंच झालंय. आम्ही फक्त घाटात एकच दिवस ट्रॉफिक काढून दिली, पण आता आमच्या रोडला ट्रॉफिक जाम झाली का मला 10-12 फोन येते, इतक्या ट्रॉफिक झाली लवकरी. म्हणलं, चायला माया गावऱ्या मासनात धोपूर राहिल्या, तर मी तिकडे आलो ना, आमच्या घरचे पेट्रोल ओतून पेटून देते आणि सगळा विषय पंपात होईन. तुमच्या नादी लागणं म्हणजे चुत्यागिरी झाली सगळी. मला माया पोटा पाण्याचं पाहून द्या जरा, मा पोट मोठं व्हायला लागलंय आता. डायरेक्ट चेतकला घेऊन काकऱ्या मारायला गेलो, काकऱ्या मारून आलो. म्हणलं, आता काम लय झाले, जरा कपडे बिपडे घ्यावा, कारण की भाई नटीने तर काही कपडे नाही घेतले. म्हणलं, नाही तर आपली जिंदगी टी शर्टवरच जायची, वर्षभर काम करून काही फायदा व्हायचा नाही. त्याच्यामुळे म्हणलं चला. पण आमच्या रोडला आता विषय असा झालाय, सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे लोक आरशात तोंड बघत पण आमच्या तोंडावर आरसा आहे आणि आम्ही थोडं जरी हिंडलो ना 2 किलोमीटर एखाद्या पैसे गेलो, ते म्हणतो, तो नेमका आंघोळ केली का पारसा आहे? आर म्हणलं, आता नाही नाद राहिला. आमच्या काढल्या रोडला मला वाटतंय डिझेल टाकून काडी लावून द्यावा काय नाही, म्हणजे विषय पंपात होईल.